नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला सोनचाफ्याचं रोप दाखवत आहे. तर हे बियांपासून उगवलेलं रोप आहे आणि याचा बिया लावतानाचा 23 जूनला एक व्हिडिओ आहे. 23 जूनला आपण तो व्हिडिओ केला होता बिया लावताना आणि ते मी व्हिडिओ शेअर केला होता आणि त्यानंतर हे रोप तयार झालेलं आहे. तर बरोबर 46 दिवसांनी हे रोप उगवलेलं. तर उगवलेलं वगैरे मी शॉर्टमध्ये दाखवलं होतं, उगवताना मी शॉर्टमध्ये दाखवलं होतं. आणि हे आता इतकं मोठं झालेलं आहे. तर ह्या कुंडीमध्ये आपण जेव्हा मी लावलं तेव्हा एक लाल कलरची थोडीशी माती होती, 1-2 चमचे राख होती आणि कुजलेलं शेणखत घेतलेलं. आणि तुम्हाला तो हवा तर तो तुम्ही 2 महिन्यापूर्वीचा व्हिडिओ पाहू शकता, बिया कशा लावल्या होत्या ते. आणि ह्या कुंडीमध्ये आपण 10 बिया लावल्या होत्या, तर त्याच्यातील एकच बी उगवून आलेली आहे. कारण भरपूर बिया लावाव्या लागतात, 1 2 3 बिया लावल्या तर तेवढ्या उगवतील असं नाही आहे. आणि म्हणून बिया लावताना खूप बिया लावायच्या. आणि हे एक रोप तयार झालेलं आहे. तर आता 2 महिन्यानंतर हे एवढं रोप तयार झालेलं आहे. आणि त्याला किड्यांनी मध्ये मध्ये जरा थोडंसं खाल्लेलं, पण मी सारखं चेक करते येऊन आणि त्यामुळे आता किडे वगैरे पडत नाही त्याच्यावरती. तर हे रोप मोठं होताना खूप काळजी घ्यावी लागते, कारण पाणी द्यायचं असतं, किडे पाहायचे असतात, आळ्या वगैरे पडतात का त्याच्यावरती, किंवा कोणी पण म्हणजे त्याला पानं कुरतडले तर ते रोप मरून जाऊ शकतं. म्हणून मी याची खूप लहान मुलासारखी काळजी घेतली. आणि रोज रात्री त्याला वरती मी चाळणी वगैरे ठेवायची, कारण कुठलं आळी वगैरे त्याच्यापर्यंत पोहोचून त्याची पानं खराब करू नये, किंवा तो उगवतानाच तो कोवळा कोंब जर खाल्ला तर ते रोप कधीच उगवणार नाही, म्हणून मी तेवढं काळजी घेतलेली. आणि आता हे रोप धोक्याच्या बाहेर आहे, म्हणजे याला पानं पण फुटलेली आहेत आणि बऱ्यापैकी चांगलं झालेलं आहे. मी सकाळ संध्याकाळ दुपार सारखं येऊन पाहत असते याच्यावरती आळी वगैरे पडलेली आहे का. आणि मी याला आंब्याच्या झाडाखाली सावलीत बरेच दिवस ही कुंडी ठेवली होती. नंतर मी जिन्याच्या एका भिंतीच्या बाजूला ठेवली, जेणेकरून तिला डायरेक्ट ऊन येऊ नये तिच्यावरती, पण थोडंसं एखाद्या वेळेचं ऊन यायचं त्याच्यावरती. आणि नंतर 46 दिवस झाल्यानंतर हे रोप उगवलेलं.
आणि तुम्ही पाहताय हे रोप खूप सुंदर आहे, म्हणजे हिरवंगार आहे, अजिबात ते खराब वगैरे होत नाही आहे. आणि हे नवीन कोंब फुटत आहे याला. तर थोडीशी काळजी घेतली तर आपण बिया उगवू शकतो. आणि तुमच्याकडे जर कुजलेलं शेणखत नसेल तर तुम्ही नर्सरीतून पॉटिंग मिक्स म्हणून एक मिळतं ते आणू शकता, किंवा सेंद्रिय खत मिळतं, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक खत असतं, ते सेंद्रिय खत असतं, ते आणू शकता आणि त्यामध्ये माती वगैरे मिश्रण करून लावू शकता. तर मला हे एक कमेंट आली होती की तुम्ही प्रॉपर सोनचाफ्याच्या बिया लावून दाखवल्या नाही आहेत, त्यामुळे मी तो व्हिडिओ केला होता आणि त्याला 2 महिने झालेले आहेत. तुम्ही चॅनलवरती जाऊन चेक करू शकता, सोनचाफ्याच्या बिया कशा लावाव्या ह्या नावाचा व्हिडिओ आहे तो. तर त्याच्यासाठी मी हे बिया लावल्या होत्या आणि हे रोप तयार झालेलं आहे. जर आपण कुठली पण गोष्ट मनापासून करत असू तर त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो. एवढाच फरक झाला की खूप साऱ्या बिया उगवलेल्या नाहीत, एकच बी उगवलेली आहे. तर त्याच्यापूर्वी मी एखाद्या वर्षापूर्वी मी सोनचाफ्याची रोपं दाखवलेली होती. लावताना बिया दाखवल्या नव्हत्या मी मातीमध्ये, फक्त मी रोपं दाखवली होती उगवलेली. तेव्हा ते बघून एक प्रश्न विचारण्यात आलेला की तुम्ही प्रॉपर सोनचाफ्याच्या बिया लावून दाखवा, कारण फक्त मी रोपं दाखवली होती म्हणून. आणि त्यानंतर मी तो 2 महिन्यापूर्वी व्हिडिओ केला आणि त्यानंतर हे 2 महिन्यानंतर हे रोप तुम्हाला हे दिसत आहे. तर खूप सुंदर असं गुटगुटीत रोप आहे, हिरवगार आहे, बाळशेदार आहे थोडक्यात, म्हणजे असं खराब वगैरे मरकुटलेलं वगैरे नाही. तर तुम्ही अजून पण बिया लावू शकता आणि वाट पाहावी लागते, पेशन्स ठेवावा लागतो, कारण बिया उगवायला खूप दिवस लागतात. निराश न होता बिया लावायच्या, नक्की उगवून येतात. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.